Kala Darpan news.
महिलांसाठी खास भव्य होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन. हुपरी येथील वाळवेकर नगरमधील माननीय अनिल म्हातुगडे यांच्या 51व्या वाढदिवसाच्या निमित्त वाळवेकर नगर येथे खास महिलांसाठी भव्य होम मिनिस्टर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. काँग्रेसचे दमदार आमदार माननीय राजूबाबा आवळे यांचे नेतृत्व व मार्गदर्शनाखाली हुपरी शहर व परिसरात कामगार नेते म्हणून कार्यरत असणारे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे हातकणंगले तालुका उपाध्यक्ष माननीय अनिल म्हातुगडे हे सर्वसामान्य कामगार, कष्टकरी, मागासवर्गीय महिला यांच्या रोजच्या समस्या सोडवण्यासाठी धडपडणारे नेते म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त शनिवार 1 जून 2024 रोजी सायंकाळी ठीक 8 वाजता वाळवेकर नगर येथील लोकप्रिय ओमसाई गणेश तरुण मंडळ, कैलासवासी नेमिनाथ वाळवेकर आबा वाचनालय तसेच परिसरातील सर्व तरुण तालीम मंडळे, सर्व महिला बचत गट व ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने के के भाऊजी होम मिनिस्टर हा खास महिलांसाठी भव्य स्पर्धा व करमणुकीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. यामध्ये विजेता महिलांना एक पैठणी व 9 आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहेत. हा कार्यक्रम कॉम्रेड के. एल. मलाबादे चौक, वाळवेकर नगर, गल्ली नंबर 7 येथे होणार असून सदर स्पर्धेसाठी अधिकाधिक संख्येने महिलांनी सहभाग घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.